Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष व श्री स्पोर्ट्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने शरद पवार प्रशाला या ठिकाणी शरदचंद्र पवार यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त नर्सरी ते सातवीच्या खेळाडूंच्या बालमैदानी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. सदर वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या बालमैदानी स्पर्धेचे बक्षीस वितरण प्रमुख पाहुणे शहराध्यक्ष सुधीर खरटमल, माजी उपमहापौर नाना काळे, शंकर पाटील, आप्पासाहेब सपाटे, चंद्रकांत पवार, प्रशांत बाबर, अक्षय जाधव, मनीषा माने, नाना भोईटे, निशांत सावळे यांच्या हस्ते 50 मीटर धावणे स्पर्धा आणि शटल रन स्पर्धा यांचे बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार शहराध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस सोलापूर शहर निशांत सावळे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर प्रमुख पाहुणे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी आजकालची मुले ही सतत मोबाईल घेऊन असतात, त्यांची कोणत्याही प्रकारची शारीरिक हालचाल होत नाही, परिणामी मुलांची शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक वाढ होत नाही. त्यामुळे मुलांनी मैदानी खेळ खेळले पाहिजेत. रोज किमान 1.5 तास तरी शारीरिक व्यायाम केला पाहिजे. आज या ठिकाणी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष याने अतिशय उत्तम उपक्रम राबवला आहे, त्याचे कौतुक केले.